वडिलांसारख्याच आपल्या अमोघ भाषण शैलीने प्रसिद्ध असलेल्या पंकजा मुंडे यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून त्या भाजपच्या अत्यंत महत्वाच्या नेत्या आहेत. महाराष्ट्र भाजपनेच नाही तर थेट केंद्रीय भाजपनेही त्यांच्यावर अनेकदा मोठी जबाबदारी दिली आहे. यावेळी पुन्हा एकदा त्यांना भाजपने मंत्रिमंडळात स्थान दिलं आहे. पंकजा मुंडे यांचा राजकीय प्रवास कसा आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. पंकजा मुंडे यांचा जन्म 26 जुलै 1979 रोजी झाला. गोपीनाथ मुंडे यांना पंकजा, प्रीतम मुंडे आणि यशस्वी अशा तीन मुली. पंकजा आणि प्रीतम या दोघीही राजकारणात आहे. पंकजा मुंडे यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर MBA देखील पूर्ण केलंय. पंकजासह प्रीतम आणि चुलत भाऊ धनंजय मुंडे हे सर्व मुंडे कुटुंब सध्या राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण करत आहे. याच पंकजा मुंडे यांना पुन्हा भाजपकडून मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. यापूर्वी त्यांनी कोणकोणते मंत्रिपद सांभाळले आहेत ते आपण पाहू. पंकजा मुंडे या 2009 मध्ये परळी मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी 31 ऑक्टोबर 2014 रोजी महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांना ग्रामीण विकास मंत्री, महिला आणि बाल कल्याण मंत्रालय हे खातं देण्यात आलं होतं. साखर कारखाना आणि बँकिंग व्यावसायिक महिला म्हणूनही त्यांची ओळख आहे. 2017 मध्ये पंकजा मुंडे यांना the powerful politician हा पुरस्कारही मिळाला होता. तत्पूर्वी 2012 मध्ये पंकजा मुंडे यांनी भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा म्हणून काम पाहिलं होतं. लोकसभेला नेमकं त्यांचा पराभव का झाला ते आपण पाहूया. नुकत्याच झालेल्या बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांनी निवडणूक लढवली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बजरंग मनोहर सोनवणे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. त्यानंतर भाजपने त्यांच्यावरील विश्वास कायम ठेवत 12 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र विधानसभा परिषद निवडणुकीत त्यांना पुन्हा एकदा संधी देत आमदार केलं. सध्या पंकजा मुंडे यांच्याकडे भाजपचे राष्ट्रीय सचिव आणि मध्य प्रदेशचे प्रभारी पद देण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीतही त्यांच्यावर मोठी जबाबदारी देण्यात आली होती. ती जबाबदारी कोणती आहे ते आपण पाहू. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपचे प्रभारी भूपेंद्र यादव प्रभारी यांनी पंकजा मुंडेंवर मोठी जबाबदारी दिली होती. भाजपच्या महत्वाच्या 80 जागांवर ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी पंकजा मुंडे यांचा चेहरा पुढे केला होता. पंकजांनीही त्यासाठी कठोर परिश्रम घेतलं. मराठवाड्यासह महाराष्ट्रातील सर्व ओबीसी पटांमध्ये पंकजा मुंडे यांच्या सभा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यासाठी त्यांना 4 दिवस हेलिकॉप्टरही देण्यात आलं होतं. एका दिवसात 16 ते 17 सभा घेण्याचा रेकॉर्डही त्यांच्या नावावर या काळात झाला आहे. पंकजा मुंडेंवर काय काय आरोप झाले आहेत ते आपण पाहूयात.
काँग्रेसने जून 2015 मध्ये पंकजा मुंडे यांच्यावर चिक्की घोटाळ्यात सामील असल्याचा आरोप केला होता. निविदा न काढता खरेदी करून नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप पंकजा मुंडेंवर करण्यात आला होता. त्यावेळी ऑनलाईन टेंडरिंग पद्धतीचं धोरण अस्तित्वात नसल्याचा युक्तिवाद करत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांचा बचाव केला होता. याच पंकजा मुंडेंना आता पुन्हा भाजपकडून मंत्रीपद मिळालंय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका.